बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. आली ग माझी लेक आली, नात आली. उमा, उमा. लेकी हायस बरी? सकू बाळू शिदोरी सोडा, लेकी नाव घे.
भारतीय संस्कृतीला करते मानाचा मुजरा. मानाचे सण आहे दिवाळी, दसरा. दसऱ्याला वाटतो सोन्याचे पान, दिवाळीला वाटतो पैठणीचा मान. अंबाबाईच्या मंदिराची उंच आहे कमान. अंबाबाईच्या मंदिरात हळदी कुंकाची पुडी, हळदी कुंकाच्या पुडीला सौभाग्याचं वाण, सौभाग्याचं वाण सुवासनीची शान, सुवासनीची शान, तिला मातृत्वाचा मान, मातृत्वाचा सन्मान, स्त्रीचा सन्मान. देशाच्या अभिमानात मुलींचा हेवा, मग कशाला मुलगा देशाला दिवा. मुलगी म्हणेल देशाची प्रगती, तिलाच म्हणा वंशाची पणती. वंशाची पणती लावूया, स्त्री भ्रूण हत्या थांबवूया. स्त्री आहे कुटुंबाची संपूर्णता. एकनाथरावांच्या संसारावर माझीच सत्ता. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. एक, दोन, तीन, चार. आला रे आला. झाडे लावा. प्लास्टिक बंदी. अत्याचार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा. अवयवदान. स्त्री भ्रूण हत्या. शहीद झालेल्या जवानांना आमच्या परिवारातर्फे श्रद्धांजली. छत्रपती शिवाजी महाराज की. गणेश गणेश. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव गणेश गणेश.
पहिली माझी ओवी ग भारत मातेला, जन्मभूमी म्हणून महाराष्ट्र राज्याला. दुसरी माझी ओवी ग सावित्रीबाईंना, शिक्षणाचा हक्क दे या स्त्रियांना. तिसरी माझी ओवी ग झाशीच्या राणीला, रणांगण लढिले त्या लक्ष्मीबाईला. चौथी माझी ओवी ग विघ्नहर्ता मंडळाला, झिम्मा फुगडी खेळायला संधी दिली आम्हाला, झिम्मा फुगडी खेळायला संधी दिली आम्हाला. कोकणचा फणस फणसातले गरे लागतात बरे, मडुरकर दिसतायत बरे, पण आम्हाला जोरदार टाळ्यांची साथ देतील तेव्हाच खरे.
खेळू झिम्मा आणि झिम्मा खेळू झिम्मा ग. माझ्या झिम्म्याला झाली रात्र, झाली रात्र ग. खेळू दे रंगात पोरी, येऊ दे रंगात. खेळू झिम्मा आणि झिम्मा खेळू झिम्मा ग. सणाला या हो, सणाला या हो. गवरीचा रीचा मोठ्या आनंदाचा. बाय मी गवर पुजिली, बाय मी गवर पुजिली. नाना परी परी बंधुराच्या घरी. बंधू गेल्यात हो, बंधू गेल्यात हो. आळंदीला दिला नेली नाही मला. बादुल्याच्या महिन्यात कडाडली स्वारी. शंकर गौराई आली, गौराई गण्यारी. उंदरावर बसून आली गणपतीची स्वारी. गरीबदुखाचा निवेद केला जेवलत सारी. काळा वांगा कोरीला, दया दुधानं भरीला. आमच्या गौराईला नावानं वाईला. काळा वांगा कोरीला, दया दुधानं भरीला. आमच्या शंकराला नावानं वाईला. खुडू नको कळी आई, जगू दे ग मला. दिवा हवा वंशाला पण पंक्ती नको तुला. मुलगी कधी पत्नी कधी कधी बनली आई. सावित्री तुझी जाऊ तू तू ग प्रतिभाताई. येवले हात, येवले हात, येवले हात पसरले तर जगू दे ग मला. दिवा हवा वंशाला पण पंक्ती नको तुला, पंक्ती नको तुला. बघाया जाईतो ग, बघाया जाईतो.
काय नेली तो ग, काय नेली तो? जोडव्याचं जोडवी न्यायला जायचं. कंपायचं कुंकुमी न्यायला जायचं.
शंकर सोळा राजा नगर सोडून जायगा.
अकाड बेंदूर पहिली पाची, अगया पचनीचा नाग, गणेशाला आला राग साधनी बाया. अगं गणेशाची खीरा, गवारीची भाजी चिरा साधनी बाया. अगं गवारीची भाजी, शंकराची पोळी ताजी साधनी बाया. वाटण जातो दादा, वाटण जातो दादा. बाय मी पंढरपूरचा, बाय मी पंढरपूरचा. सांगा एवढं सांगा, सांगा एवढं सांगा. गावारीच्या साना, गावारीच्या साना.
कुणी घेतं टेन्शन म्हणून, कुणी घेतं फॅशन म्हणून. टेन्शन फॅशन एकत्र झाली की संसाराची लागली वाट. आता तरी दारुड्यानो शानवा. या दारू गुटक्या पायी तुझा जन्म जाई वाया. आता तरी समजून घे रे, सुधर भाऊ राया. बहीण म्हणती भाऊ नाही, ओवाळू कुणाला? बाप म्हणे पुत्र नाही, विचारू कुणाला? समजून घे रे मानवा, का व्यर्थ तुझी ही घाई? भरला मायेचा बाजार, जगी कोण नाही, जगी कोण नाही.
उभी बसली आडवी.
झालीच पाहिजे.
दारूबंदी
झालीच पाहिजे.
आली गवर पाहुणी सांजच्या वेळेला,
आली गवर पाहुणी सांजच्या वेळेला,
सांजच्या वेळेला समजती बाळाला,
सांजच्या वेळेला समजती बाळाला,
शंकरा सोनार मधल्या माळाला,
शंकर सोनार मधल्या माळाला,
सोन्याची अंगठी गणेश बाळाला,
सोन्याची अंगठी गणेश बाळाला,
घागर घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी खेळू दे. ठेव पाणी गवर माझी नाहू दे. पिवळा पितांबर गवर माझी नेसू दे. घागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे.
गेली गं रागबाई, गेली गं रागबाई. मला गं नागबाई, मला गं नागबाई. तिच्या जोडव्याच्या पायी, तिच्या जोडव्याच्या पायी. लेक निघाली नांदायाला, हुरहुर लागली माझ्या जी. आई बापाची लाडकी लेक निघाली नांदा. साती शंकर वनामधी, एकला गणू माझा वनामधी.
गणून तो सांडिला ग सांडिला. सांडला तर सांडू नको, गणूला घरला घेऊन या. सांडला तर सांडू नको, गणूला घरला घेऊन या. मोडकळीस आलंय घर, गेली वाहून गुरानी ढोर, झाला संसार चकनाचूर, असा कसा आला पूर. हाक मारून जीव रे झूर, गेली वाहून गुरानी ढोर, झाला संसार चकनाचूर, असा कसा आला पूर. वाजवावं कुणाचं दार, माणूस माणसाला देतो का धीर, झाला संसार चकनाचूर, असा कसा आला पूर. अशी वैराची होती रात, अन्न पाणी नव्हतं पोटात, झाला संसार चकनाचूर, असा कसा आला पूर, असा कसा आला पूर.
अजून दोन आहेत. तीन तीन आहेत.
धन्यवाद.
अजून तीन आहेत ना?
ज्ञानेश्वर माऊली चंद्रे यांचं खूप खूप आभार. यानंतर शिवप्रेमी मधुर यांनी तयार राहायचं आहे. या.